नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर फायनली फाडी आलेली आहे. हे टिकाव आणि फावडं का घेतलं आहे तर बरेच दिवस काम इकडे घराकडे सकाळपासून काम सुरू होतं आणि आता रस्ता तर आपण बनवला आहे, पण जर कमी जास्त पडला तर काम करायला बरं, म्हणूनसाठी हे घेतलं आहे. ट्रक तर आला आहे, फक्त आता तो घरापर्यंत कसा जातोय ते बघत जायला लागेल. बसल
काढायला लागेल काय?
आता पाठीपुढे करून घेऊ शकतात ना?
नाही नाही बसायचं. चौकास चौकास. नाही, आम्ही काढतच होतो. परवा एक गाडी आली ना. हा.
अशी पहिली गाडी जाईपर्यंत जरा एकदा मॅनेजमेंट बसलं की पुढच्या गाड्या व्यवस्थित येतील.
ह्या वरच्या काढ, ह्या वरच्या.
टर्निंग देताना इथं दगडांचा सपोर्ट लागेल ना रे रिटर्न जाताना?
ते लावून घेऊ. हो दे, घ्या पुढं अजून.
इकडं चालेल
हो हो हो, इथपर्यंत काढलं ना सगळं. मग नाही, ते नाही काढायला.
तर नाही नाही ते काढायला लागेल, कारण टर्न असा फुल बसतोय ना, तिथं काढलंच ना.
नाही, इकडे पुढे आली गाडी ना, मग ते नाही लागणार.
हां
तिथे थोडं काढायला लागेल.
हा बरोबर आहे.
असं गाडी मंडळी तशी व्यवस्थित गेलेली, पण हा छोटा डंपर आहे, जो मोठावाला आहे तो जरा येण्याला तिथे त्रास होता, तो थोडंसं खणलेलं आहे, आता जाईल व्यवस्थित. आता फाडी खाली करतायत, फायनली फाडी आले, म्हणजे आता उद्यापासून पुढच्या कामाला सुरुवात होईल. काकीन पावटा भरपूर ठोकला नव्हता, पण आता काय पावटा एकदा भाजी खायला भेटेल वाटतं. <laughs> बघूया.
आता भाजी कोथमीर झाली माझी.
कोथिंबीर झाले घराच्या पाठी आहे
हं. होय, बघितलीस ना?
नाही?
एवढी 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 आली
होय मग होय.
कोथमीर, मुला आणि भा तिकडे रुजला नाही म्हणून आता भाजी पेरली.
खाली खाली पेरलेस का मलीत?
ते प गेल्या वर्षी होतं तिथंच.
हां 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 चहा प्यायला या. चला मंडळी, फाडी उतरवून झाले. तर आता इथे थोडंसं पुढच्या बाजूस म्हणजे जागा अशी कमी वाटत होती, अपुरी वाटत होती, ते आम्ही मगाशी केलेली तर आहे. आता बघूया जाताना कसं कसं होतं आहे. प्लस पॉईंट आमचा हाच झाला आहे की आडवा रोड आहे, आडवा रोड आहे म्हणून काय टेन्शन नाही एवढं. जो डंपर आहे तो आरामात एकदम येतोय. जाईल जाईल. जुन्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही रोड बघितला असेल ना तर हा इथपर्यंतच होता, तर आता हा एवढा परत काढलेला, आता एका टर्नमध्येच गाडी गेली, म्हणजे रस्ता आता ओके झाला. चला फायनली फाडीची जी काय प्रतीक्षा होती ती आता झालेली आहे. तर फाडी ॲक्च्युली आपण भुरवणे आहेत त्यांच्याकडून मागवतो आहे. फाडी चांगली असते, त्यासाठी कसं कधी कधी चांगल्या गोष्टीसाठी वाट पण बघावी लागते. तर चला एक बरं वाटतंय आता फाडी आले. चौथऱ्याचं काम ॲक्च्युली आपलं अडकलं कुठे की दोन थर आपण दगडाचे लावलेत, तिसरा फाडीचा लागणार, त्याच्यानंतर रिंग पडणार आहे. तर आता फेब्रुवारी महिना आला आहे, तर थोडं उशीर उशीर घर चाललं आहे, पण ठीक आहे. ॲक्च्युली घराचं काम असं झटकेपट होण्यातलं नाही आहे. मेन काय कॉन्ट्रॅक्टरला दिलं असतं तर मग पैसा पाणी पण तेवढा लागतो, एकदम द्यावा लागतो. आणि आपण जेव्हा आता कृष्णादा तसा कॉन्ट्रॅक्टरच आहे, पण कसं आहे तो आपल्या परीने आता कामं करतो आहे, त्यामुळं मग जास्त घाई करण्यात काय मतलब नाही आहे. होईल आता, आता फाडी यायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आता पुढची कामं व्यवस्थित होतील. चला परत आलेलो आहे घराकडे. तर एक लॉट तीनशे फाडीचा होता, तो उतरवून झाला आहे. आई मगाशी आले, चहा वगैरे देऊन झाले फाडीवाल्यांना आणि काकी वगैरे पण आलेली. तर इकडे ही फाडी लावले आणि थोडीफार फाडी डायरेक्ट चौथऱ्यावर उतरवले. म्हणजे आता ॲक्च्युली एक आपल्याला लावायचे ना फाडी, एक एक फाडी लावून घ्यायचे, तर त्यासाठी थोडी फाडी इकडे पण टाकले. चला मंडळी, दुपारचं लगभग आता दीड वाजला आहे. मग अशी साडेबाराला वगैरे फाडीवाले गेले, त्याच्यानंतर आई पण घरात गेली. माझं थोडं ऑफिसचं काम होतं ते आवरत बसलेलो, तर भूक लागले जाम, कारण सकाळपासून काम करत होतो. म्हणजे काम काय आज होतं माहिती आहे का, ही जी फाडी टाकली आहे तर इथली दगडं वगैरे उचलली, त्याच्यानंतर इथलं जे रॅबिट होतं म्हणजे जी खराब खराब माती म्हणजे ज्याच्यामध्ये दगड्या वगैरे होता, हे या पद्धतीचं ते सगळं मग आपण इथं, कारण आता भरावं लागणार आहे, कारण याच्यावरती फाडी आली रिंग आली की ही माती प्लेन करून अजून माती टाकावी लागणार आहे. आणि थोडीफार जी दगडं आहेत ते आपण इकडे टाकलेत, जांभा दगड, म्हणजे हे इथून उचलायला नको, इथलेच दगड आता सगळ्या बाजूने फिरवता येतील. आता ते काम उद्यापासून बहुतेक करूया चालू, कारण ते कामगार उद्या अवेलेबल असले पाहिजेत. आता जमलं तर दुपारनंतर जर कोणी असतील तर दुपारनंतर पण ते काम करता येईल. घराकडे चाललो आहे मंडळी आता जेवायला. तर घरी जाता जाता चिकू काढलेत, घराच्या समोर आहेत ना चिकू आहेत आपल्या इथे. तर हे बघा तीन चिकू काढले, जवळजवळ होते ते, बाकी वरच्या बाजूला दिसत आहेत, पण ॲक्च्युली बरीचशी पाखरं खाऊन टाकतात, ते कधी काढता येत नाहीत, वर वर चढून वगैरे आम्ही काढत बसत नाहीत, जवळचे असतात ते काढतो, बाकी सगळे पाखरांच्या स्वाधीन आहेत चिकू. <laughs> चला ॲक्च्युली चिकू पिकवतात कसे याची कोणाला युनिक पद्धत काय माहिती असेल तर सांगा, कारण चिकू पिकायला बरेच दिवस जातात. आम्ही भातात किंवा तांदळात वगैरे ठेवतो, पण बराच वेळ जातो. कोणाला काय माहिती असेल चिकू उत्पादक किंवा चिकू पिकवण्याचं कोणाला काय माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून कधी चिकू काढले तर मग पिकवता येतील.
डांब्याचा सीझन आहे शेवग्याच्या शेंगाचा. आता गावाकडे कुठेही जाल ना तर शेवग्याच्या शेवग्याच्या शेंगा भरपूर पाहिजेत तेवढ्या. भाजी सकाळचीच आहे ना, टक्केची
टक्केची
टक्क्याची भाजी. दिसायला बटाट्याची भाजी वाटेल तुम्हाला, पण ती टक्क्याची भाजी आहे. कंदमूळ असतं टका, तर त्याची भाजी आहे.
जमिनीत जमिनीतला.
जमिनीतलं कंदमूळ. काल रताली पण खणलेली आहेत. हे बघा, रताळी कच्ची छान लागतात खायला, पण जास्त कच्ची खाऊ नये, पोटाला त्रास होतो. तर मोठे मोठे आहेत ती मग नंतर शिजवूया. तर सध्या बारीक बारीक मी एक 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 खातो आहे. तर आता भाकरी आणि टक्क्याची भाजी खाऊया, मस्त भूक लागली आज काम करून. मगाशी म्हणजे जेवल्यानंतर अर्धा तास वगैरे झोपलो आणि त्याच्यानंतर मग ऑफिसची कामं परत सुरू झालेत. तर ऑफिसची कामं चालू आहेत. तर मुंबईला जायची बुकिंग करत होतो. तर बऱ्याच वेळा बरेच जण विचारतात की कोणत्या वेबसाईटवरून आपल्या लालपरीची बुकिंग करतो. तर ॲक्च्युली जुनी वेबसाईट बंद झाली आहे आणि जानेवारीपासून आता नवीन वेबसाईट आलं आहे. तर त्या वेबसाईटने बुकिंग होती आपली N public dot M S R T C O R S dot com अशी ती वेबसाईट आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर तिथे जाऊन तुम्हाला एक आहे ना अकाउंट ओपन करावं लागतं, नॉर्मल अकाउंट, एजंट अकाउंट नाही, नॉर्मल आपलं इंडिव्हिज्युअल अकाउंट करायचं आणि त्याच्यावरून मग तुम्ही निवांत बुकिंग करू शकताय. तर मंडळी इकडे दिसतंय का तुम्हाला? तर हीच ती वेबसाईट आहे. हे दिसतंय का, N public dot M S R T C O R S dot com. तर ह्याच्यावरती गेलात ना तुम्ही तर बुकिंग जेव्हा तुमचं अकाउंट ओपन होतं त्या अकाउंटनंतर तुम्ही या प्रकारे या वेबसाईटवर गेलात की बेसिक आहे, असं काही नाही. ह्याच्यात होमवरती तुम्ही Home टॅबवरती गेलात की इथे लिहिलेलं आहे लिव्हिंग फ्रॉम आणि गोईंग टू, तर जिथे इथे जायचं आहे. जसं की मी बुकिंग करतो संगमेश्वर टू नालासोपारा समजा, तर इथे लिव्हिंग फ्रॉममध्ये संगमेश्वर टाकायचं, संगमेश्वर असं. तर हे बरेच सारे ऑप्शन आहेत ना, S A N G A एवढं जरी मी टाकलं ना तरी संगमेश्वर येतं. त्याचा शॉर्टकट आहे एच डब्ल्यू जी आर. त्याच्यानंतर नालासोपाराचा शॉर्टकट आहे एन एस पी. जर तुम्हाला शॉर्टकट माहिती असेल तर शॉर्टकट टाका, अदरवाईज नालासोपारा टाकलात की ते येणार. हे टाकल्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी जायचं आहे, साधारण आपण पकडूया मला आठ फेब्रुवारीला जायचं आहे, तर आठ फेब्रुवारीची तारीख सिलेक्ट केली, त्याच्यानंतर सर्च केलं तर संगमेश्वरवरून ज्या ज्या गाड्या नालासोपाराला जातात त्याच्या गाड्याची लिस्ट येईल. सध्या तरी दोनच आहेत. एक आहे सकाळी नऊ वाजून पन्नास मिनिटांनी, जी म्हणजे रत्नागिरी नालासोपारा गाडी आहे, पण हा नऊ वाजून पन्नास मिनटं टायमिंग आहे संगमेश्वरचं आहे. त्याला बघा बत्तीस सीट अवेलेबल आहेत आणि पाचशे वीस रुपये तिकीट आहे. ही पाचशे वीस ही आहे म्हणजे जनरल तिकीट, लेडीज लोकांची हाफ होऊन जाते.
आणि संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी आहे संगमेश्वरहून सुटणारी ही स्लीपर गाडी आहे साखरपा अर्नाळा. या गाडीने जास्त करून आपला प्रवास असतो. त्याला थर्टी एट सीट्स अवेलेबल आहेत आणि तिकीट आहे सिक्स नाईंटी फाय. तर याच्यावरती जेव्हा तुम्ही सिलेक्ट करताय, समजा मला आता साखरपा अर्नाळा गाडी करायची आहे, तर सिलेक्ट सीट्सवरती मी क्लिक केलं. त्याच्यानंतर आतमध्ये आलात की इकडे तुम्हाला व्ह्यू सीट्स करायचं आहे. व्ह्यू सीट्स जशा तुम्ही करता तसं तुम्हाला डिटेल्स येते, कुठली सीट्स खाली आहे कुठली नाही. बघा अप्परमध्ये म्हणजे अप्पर ती स्लीपर आहे, त्याच्यामध्ये बघा दोनच सीट बुकिंग आहेत, बाकी सगळ्या व्हाईट आहेत त्या खाली आहेत. इकडे पण बऱ्याचशा व्हाईट्स आहेत, त्या व्हाईट आहेत त्या खाली आहेत आणि ब्ल्यूवाले असतात त्या सिनियर सिटीजनच्या असतात. आणि हा जो कलर दिसतो तुम्हाला रिझर्व, हे बाकी काय आहे लॉक लेडीज वगैरे तुम्हाला समजून जाईल जेव्हा बुकिंग कराल तसं, पण नॉर्मली व्हाईट आहेत त्या खाली आहेत. तर समजा मी पंधरा नंबरची सीट बुकिंग केली. आता ह्याच्यामध्ये लोअर करा किंवा अप्पर करा, स्लीपर करा किंवा हे करा सिटिंग करा, तिकीट सेम राहते या बसमध्ये साखरपा अर्नाळामध्ये सिक्स नाईंटी फाय. तरी सीट नंबर मी चेक केला, त्याच्यानंतर इथे नाव टाकायचं जे काय असेल ते तुमचं नाव, वय, जेंडर मेल फिमेल, त्याच्यानंतर जो सीट नंबर सीट नंबर जसं तुम्ही इथे फिमेल सिलेक्ट केलं की इथे आपोआप कन्सेशनमध्ये महिला ही जी योजना आहे, महिला सन्मान योजना, कोणाचं सिनियर सिटीजन असेल तर Amrut senior citizen, senior citizen ते आपोआप पकडतं, तुम्हाला ते सिलेक्ट नाही करावं लागत. त्याच्यानंतर प्रोसीड टू पेमेंट करायचं आणि पेमेंट करून टाकायचं, तुमचं सीट बुकिंग होते. एवढं साधं आणि सोपं आहे. तर कधी जर बुकिंग करताय तर या पद्धतीने तुम्ही बुकिंग करू शकताय. चला मंडळी, थोडं काम करून झालं, लॅपटॉप घरी सोडला, त्याच्यानंतर एक ढोणकू आणायचं होतं खाली बंटीचं, तर ते घेऊन आलो. आता चाललेलो आहे जरा गोदडीत. काकीने बोलावलेलं सकाळी, तर काय जाता आलं नाही दिवसभर, दुपारपर्यंत घराजवळ काम होतं, दुपारनंतर झोप आणि जरा ऑफिसची कामं, त्याच्यामध्ये काय वेळच मिळत नाही. बघूया, काकीने काय भाजी वगैरे पण केले, जरा ती पण बघू काय काय भाजी लावली ती. कोथिंबीर म्हणाली आले चांगली. भाजी बघायला आलो, म्हटलं भाजी बघतो, पाटणच जाऊ का? चहा प्यायला, चहा पिऊ मग भाजी बघायला जाऊया. हळद एवढीच निघाली की कमी निघाली हळद?
एवढी निघले
मग मग आमचा छोटा वांडा होता तुझ्याहून, तर आमची पण लगभग एवढी नाही, पण आसपास आम्हाला भेटली होती,
यंदा माझी हलतच नाही. ही एवढीच यंदा झाली,
कमी झाली हळद.
लय कमी ना.
तर काय
यंदा आणायला होईल मला, नाही मोठ्याच्या लग्नात मी आणली नाही बाहेरची.
होय ना, एकदम चकाचक केलंस नाही,
तीच मातीच भरायची केलं
भारी एकदम. पातेरा बितेरा सगळा मोकळा करून टाकला नाही, बिना चप्पलचा चालतोय, एवढं मोकळा आहे.
पण त्या खडे रुपये असतील ना.
खड्या मोर खडा आता काय सवय झाली.
माझी कोकाम नाही लहान आहे ना.
हे काय कोकांबी नाही की लागते बारकी अजून. चिंचा आहे, कोकांबी आहे, सगळं आहे. पण काय इकडे खाली साफसफाई करतायत. तर ॲक्च्युली ते गवताला आग लावले. कोण आहे? जयराम मामा. काय हो, काय करता? तर इकडे ही काकीची भाजी ही मस्त आले काय, डिझाईनमध्ये आले कोथिंबीर एकदम नाही, झुपक्या झुपक्यान आले,
कोथिंबिरी. हा काही कोथिंबिरी तशी बियाच टाकल्यात मी.
अशा अशा टाकल्यात काय.
हा
तिकडं मुळा, हे काय
मुला ही पालेभाजी,
आपलं काय ती दार का काय म्हणतात ती, अच्छा दारची भाजी.
दालची भाजी.
हे आता होईल आता. मुळा लवकर खाशील, दारची भाजी काय आरामात आहे. साडी नाही लावलीस यावर्षी?
कशाला कोण नाही खात.
कोंबडी बिंबडी कमी आहेत ना आता.
कोंबडी आहेत ना, या वर्षी कोंबडी होती.
हां कोंबडी नाही. होय.
ह्याच्यामध्ये ना तिथून आतमध्ये पण कोथमीर गेली ना रे मुल्यामध्ये.
हम्म. मुळ्यात पण गेले. अरे होय, हां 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 ठीक आहे.
मग मला
थोडी थोडी आहे ना, ते काढशील, थोडी थोडी आहे.
लक्षात नाही राहिलं माझ्या. हा मुलं काढायला होईल ना आता परदेशी
आता मुळा तो काय आता पण काढलाच तरी चालेल. ते काय नंतर ते आपल्याकडे ते मोठे मोठे होत नाहीत ना खाली आता, पण त्याला तो वंडा लागतो चांगला ना.
होतात, जास्त मोठं आलं की होतात. ह्याला काय का कमी आहे का आतमध्ये खाली टाकलं.
केलायस
हा
भारी. गावाला हे शॉर्टकटमध्ये साफसफाई करतात, फक्त रिस्क असते थोडीशी.
हे दाखव, हे दाखव.
हां थोडीशी रिस्क असते, कारण कसं कंट्रोल करायला माणसं हवेत आजूबाजूला ठाले घेऊन, नाहीतर मग उगाच कुठेतरी जायची भीती. सगळी रताली आहेत वाटतं,
हा
लाल पांढरी, ही पांढरी असते ना, ही लाल.
हा
रताळी खाणायला यायला पाहिजे. हे होळीमध्ये होतील वाटतं तयार.
ते आता कसं ते आता लावलीत ना खाली
कधी लावले?
तरी पण पंधरा दिवस झाले.
मग नाही आता मध्ये आगोटीला होतील,
हा मे महिन्यात या याल ना,
मे महिन्यात खणायला होय लग्नाला.
पार्टी कराल ना.
हां हां तेव्हा खणायचे आपले गपकन गपन एक काढायला लागेल.
हा.
चला मंडळी, काकीकडून आलेलो आहे घरी. संध्याकाळचं फ्रेश व्हायला. दिवसभर कामं करून कपडे पण सगळे मळके झालेत. <laughs> आणि संध्याकाळ झाले, सनसेट झाला आहे मस्त.
हे बघा संध्याकाळचं मस्त वातावरण झालं आहे गावाकडचं. सनसेट म्हटलं की रोजच्या रोज भारी वाटतं बघायला. आज तर एकदम इंटरेस्टिंग आहे. बाजूने बघा एकदम असे ढग वगैरे आलेत आणि भारी वाटते बघायला. काहीतरी वेगळीच छटा वगैरे आलेत आज. इकडे कुठेच ढग नाही आहेत बघा, पूर्ण आकाश मोकळं आहे. या पट्ट्याला एक दोन आहेत पण इकडे पूर्ण असं मोकळं आहे. आणि जिथे सनसेट आता होणार आहे, सूर्यास्त होणार आहे, त्या बाजूलाच फक्त ढग आहेत. भारी वाटतं एकदम इंटरेस्टिंग. आणि पाखरं बघा उडत आहेत ते बघा. पाखरांचा काही किलबिलाट चालूच असतो. या पट्ट्याला वरती दोन दोन आहेत <laughs> निवांत फिरतायत एकदम. ती छोटी पाखरं असतात एकदम. आणि ही जी उडतायत ना ती पाखरांची घरटी असतात ना, मातीची असतात. पाखरांचं नाव नाही मला माहिती, पण एखादा आधार घेतात आणि त्या ठिकाणी ती घरटी बांधतात. चोचीने पंखाने ते लोकं माती नेतात आणि मग एक दीड दोन महिन्यानंतर त्यांचं ते घरटं असं तयार होतं. बीळ असतं असं आतमध्ये जायला आणि आतमध्ये मस्त घरटं बनवलेलं असतं. सुन्या काकीची इथे होतं, आता ते आहे की नाही माहिती नाही, पण ही पक्षी दिसले तेव्हा ते लगेच आठवलं. म्हणजे किती मेहनत घेतात एकदम पक्षी पण घरटी बांधायला. काय काय पक्ष्यांची घरटी असतात ना एकदम इंटरेस्टिंग, जसं की सुगरणीचं घरटं असतं, ते पण गवतापासून ते एवढं इंटरेस्टिंगली असं विणून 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 ते असं घरटं बनवलं जातं, जाम भारी असतं. तर आपलं पण घरटं थोडं थोडं <laughs> चालू आहे विणण्याचं काम. तर आज फाडी आले दुपारी, फाडी इकडे लावले या बाजूला. अजून जी फाडी येईल ते आतल्या बाजूला किंवा मग पुढे लावू आपण. आणि त्याच्यानंतर इकडची ही सगळी कामं सुरू होतील. इकडे फाडी टाकण्याचं रिझन एवढंच, आता हे उद्या किंवा परवा कारागीर आता असतील तसे ही अशी फाडीची एक लेवल लावून घ्यायची, त्याच्यानंतर मग रिंगचं काम सुरू होईल. बघूया कसं कसं होतं, एक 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 काम होतं आहे. थोडं घराचं काम उशिरा चाललं आहे, म्हणजे बराच उशीर चालला आहे. कारण होतं आहे काय, फेब्रुवारीपर्यंत आता एवढ्यापर्यंत फाडी लावून झाली पाहिजे होती आणि फाडी यायलाच थोडा पंधरा वीस दिवस उशीर झाला. कारण लास्ट टाईमला आपण गेलेलो तेव्हाच चौथऱ्याचं काम सुरू झालेलं. त्याच्यानंतर मग आता एक साधारण पंधरा वीस दिवस गेले फाडी आणण्यासाठी, कारण फाडीचे विषय थोडे गावाला गहन असतात. यावर्षी घरं पण तेवढीच बांधतायत, त्यामुळं फाडी प्रत्येकाला वेळेवर पोचत नाही आहे, थोडासा उशीर होतो आहे. आणि घरं बांधताना एवढं मात्र नक्की कळालं की जेव्हा घर बांधताय तर घर जसं तुम्ही उतरवायला घ्याल तेव्हा त्याच्या अगोदरपासूनच आहे ना फाडी, वाळू, खडी, सिमेंट जे काय लागतं ते पहिलंच आणून ठेवा, जेणेकरून पुढचे तुमचा टाईम वाचेल. आता होतं काय, नंतर एका एका कामासाठी मग उशीर उशीर होत जातो आणि मग जे घराचं टार्गेट असतं तुमचं ते थोडंसं उशीर होतं. आता आपल्याकडे आहेत अजून फेब्रुवारी, मार्च, एप्रिल तरी आहे, तीन महिने, तीन महिन्यात तरी आपला खालचा बेस तरी करून होईल. पण ॲक्च्युली त्याच्यामध्ये असं आहे परत की होळीमध्ये आपल्याकडे काम करत नाहीत. एकदा माड आला होम लागला की मग पालखी जाईपर्यंत गावाला कामं करत नाहीत. मग ते घराचं असो किंवा तुमचं कसलं असो, कामं केली जात नाहीत. त्यामुळं मग तेव्हा दहा पंधरा दिवसाचा परत मध्ये आराम असणार आहे. त्यामुळं मग त्याच्या अगोदर तरी स्लॅब वरचा झाला पाहिजे असं टार्गेट आहे. बघूया केवढं केवढं होतं. हे टार्गेट आपण सेट करतो, जेव्हा होतं ते सगळं कारागिरांवर किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींवरती अवलंबून असतं. आपण फक्त एक टार्गेट सेट करायचं काम करायचं, या या लेवलपर्यंत एवढं एवढं जायचं आहे. असो, मुंबईला पण लक्ष द्यायचं काम सुरू आहे, जरा कामाचं पण इश्यू आहे. तर म्हणजे आता एक दोन दिवसात मला परत निघावं लागणार आहे. एक दोन मीटिंग्स आहेत, त्या ऑनलाईन नाही होणार, मॅनेज मॅनेजेबल नाही आहेत, त्यामुळे जावं लागेल. ते अरेंज करून बाकी ऑफिसची थोडी कामं आवरून परत मग मी येईन थोडे दिवस, म्हणजे आता गणेश जयंती वगैरे आहे, ती सगळी कामं आवरून परत मग गावाला यायचं आहे. बघूया पुढच्या वेळेस आता येईन किंवा मग अवनीला वगैरे घेऊन येईन. म्हणजे कसं जरा कार्यक्रम वगैरे पण आहेत गावाला, तेव्हा जरा गावच्या वातावरणामध्ये जरासं होईल. आता कसं मातीच्या कामात पूर्ण होतं आणि अवनी मग इकडेच असते. माती म्हटलं की अवनीची मजा असते, म्हटलं नको. आणि परत मला पण अवनी सोडत नाहीत ॲक्च्युली. कसं असतं, म्हटलं जात नाही, असतं मुलीचं आपल्या बापावरती वडिलांवरती बरंच प्रेम असतं. तर तसंच काहीसं अवनीच्या बाबतीत पण आहे. म्हणजे आता पण जेव्हा जाईन तेवढी खुश होईल ना, त्यांनी जर ऑफिसला सकाळी जातो तेव्हा लवकर या पप्पा. आता पोरगी तीन वर्षाचीच आहे लगभग, पण त्यांना एवढं समजतं सगळं. म्हणजे मुली मुली ज्या असतात ना ॲक्च्युली स्मार्ट असतात, म्हणजे जरा लवकर मला वाटतं सगळं कॅच करतात. आणि मुलं असतात थोडंसं थोडं थोडं स्लोली कॅच करतात. तर आता ते तीन वर्षाची होईल म्हणजे आता एप्रिलमध्ये, तर एवढं बोलते सगळं काही समजतं. आणि पप्पा लवकर या, संध्याकाळी आलो जरा उशीर झाला म्हणजे आता नॉर्मली साडे आठ साडेआठपर्यंत तरी मी घरी जातो. जर साडेआठ क्रॉस झालं, पप्पा मम्मी कुठं आहेत, मग फोन लावणार, पप्पा काय करताय, कुठं आहे, काय आहे, सगळं तिथं चालू असतं. मग काय घरी गेल्यावरती पप्पाला सोडत नाही, त्यामुळं <laughs> एडिटिंग वगैरे जर असलीच तर मग त्याचा टायमिंग माझा एकतर सकाळी लवकर उठायचं, नाही तर मग रात्री अवनी झोपली की. त्यामुळं सगळी जरा व्हिडिओ पण उशीर येण्याचं कारण ते आहे मंडळी की गावाला कामामध्ये बिझी आहे, मुंबईला गेल्यावर ऑफिसची कामाचा लोड असतो, त्यामुळे मग एडिटिंग करायला वेळच मिळत नाही. मग बरेचसे व्हिडिओ आपल्या चार चार पाच पाच दिवस पण कधी कधी उशिरा येतात. आता ते समजून घ्या, समजून घेताय तसंच, कारण हे थोडे दिवस चालायचं. एकदा घराचं काम ओके झालं, आता होतं आहे काय माहिती आहे म्हणजे की घरी तिकडे नेटवर्क पण मला येत नाही, त्यामुळं मग लॅपटॉप घेऊन दुकानात यावं लागतं किंवा मग या घराकडे यावं लागतं आणि त्याच्यानंतर मग सगळी कामं उरकावी लागतात. तर ह्या सगळ्या धावपळीमध्ये एडिटिंग अपलोडिंग हे सगळं जरा राहून जातं आहे, पण होईल सगळं नीटनेटकं लवकरात लवकर होईल. आणि आणि इकडे बोलता बोलता सूर्यदेव निघाले बघा आपल्या घरी.
आता एक पाच पाच ते दहा मिनटामध्ये पटकन कधी गुडूप होतील ना ते कळणार पण नाही. एवढं छान आता वातावरण पण मस्त झालं आहे आणि सनसेट पण छान असा झालेला आहे. पाखरांचा किलबिलाट आहे, सगळी पाखरं आपापल्या घरी चाललेत. तर चला मंडळी, आज थोडीशी धावपळ धावपळ होती. सकाळी पण घराजवळचं थोडं दगड्या वगैरे होत्या, जी आपण फाडी ठेवले ना त्या फाडीच्या ठिकाणी दगड्या वगैरे होत्या, उचलल्या. त्याच्यानंतर मग फाडी आली, त्यानंतर रस्त्याचं थोडंसं कमी पडत होता तो रस्ता बनवला. त्याची ऑफिसची कामं दुपारी झाली, त्याच्यानंतर परत जेवायला गेलो, परत ऑफिसची कामं केली. आता जरासा फेरफटका मारला आणि आता फायनली दिवस संपतोय, तर आता फ्रेश व्हायला आलेलो आहे. तर चला आता पुरतं तरी म्हणजे इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.